तर मंडळी, तुमच्या गावात काय तयारी सुरू आहे आम्हाला कमेंट करून अवश्य कळवा. खाली दिलेल्या नंबरवर तुमच्या गावातील फोटोज, व्हिडिओज नक्की शेअर करा. तर चला बघूयात काय सुरू आहे तयारी मुंबईची. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Marathi Express या आपल्या लोकप्रिय चॅनलला. राज्यकर्ते झाले बहिरे, आमची मागणी सगळे सोयरे, आता माघार नाही, चलो मुंबई, अशा प्रकारे गाड्या तयार केल्या जात आहेत. मंडळी, ही गाडी जर तुम्ही पाहिली तर तुम्हाला अक्षरशः नवल वाटेल अशा पद्धतीची ही गाडी सध्या तयार केली जाते आहे. हे आहे ऊस भरण्याचं एक ट्रॉलीचं यंत्र, ट्रॉली आपण याला म्हणू शकतो, पण ती आता तयार केली जाते मुंबईच्या दिशेने जाण्यासाठी. राज्यकर्ते झाले बहिरे, आमची मागणी सगळे सोयरे, असं म्हणत आता गावागावामध्ये एक घर एक गाडी या मिशन अंतर्गत वेगवेगळ्या बैठका घेतल्या जात आहेत. वेगवेगळ्या पद्धतीनं या बैठकांच्या माध्यमातून आपल्या मराठा समाजातील बांधवांना जागृत केलं जात आहे. आणि ए गुलगुल्या मराठे 29 ऑगस्टला मुंबईला चालल्यात, उग नव माय असं म्हणत वेगवेगळ्या पद्धतीचे स्लोगन टाकत गाड्या तयार केल्या जातात. तर मंडळी, या गाड्या ज्या आहेत या गाड्या मुंबईच्या दिशेने जाणार आहेत. 27 ऑगस्टला सकाळी मनोज जरांगे पाटील हे मुंबईच्या दिशेने प्रस्थान करणार आहेत आणि त्यांच्यासोबत हजारो, शेकडो, लाखो वाहनांचा ताफा तसेच कोट्यावधी मराठा समाज हा मुंबईच्या दिशेने झेपावणार आहेत. पण या सगळ्या प्रकरणामध्ये जाण्याची तयारी कशी आहे, काय काय सुरू आहे, या सगळ्या गोष्टींचा आढावा आपण या माध्यमातून घेतो आहोत. लवकरच तुम्हाला गावागावामध्ये काय तयारी सुरू आहे हे सांगितलं जाणार आहे. तर मंडळी, तुमच्या गावात काय तयारी सुरू आहे आम्हाला कमेंट करून अवश्य कळवा. खाली दिलेल्या नंबरवर तुमच्या गावातील फोटोज, व्हिडिओज नक्की शेअर करा. तर चला बघूयात काय सुरू आहे तयारी मुंबईची.
त्याचबरोबर इन्व्हर्टर आहे. इतर ह्या सगळ्या गोष्टी या गाडीमध्ये इन्स्टॉल केल्या जातात आणि या सगळ्या गोष्टींचा उपयोग हा प्रवासाच्या दरम्यान 29 ऑगस्टला ज्यावेळेस मनोज जरांगे पाटील हे अंतरवाली सराटीहून आरक्षण लढ्यासाठी मुंबईला जाणार आहेत त्या दरम्यान हा केला जाणार आहे. वेगवेगळ्या ठिकाणी बोर्ड लावण्यात आलेले आहेत जेणेकरून इतर आजूबाजूला असलेल्या मंडळींच्या चार्जिंगची व्यवस्था व्हावी, मोबाईलच्या चार्जिंग व्हाव्यात, लॅपटॉपच्या चार्जिंग व्हाव्यात, कॅमेरे वगैरे असतील तर त्याच्या चार्जिंग या व्हाव्यात आणि या जनरेटरच्या माध्यमातून किंवा या बॅटरी बॅकअपच्या माध्यमातून ही सगळी चार्जिंग त्यासाठी पुरेल अशी व्यवस्था या गाडीमध्ये करण्यात आली आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पावसाचे दिवस आहेत आणि या पावसाच्या दिवसांमध्ये प्रवासाच्या दरम्यान निश्चितच पाऊस असणार आहे, तर तो पाऊस आणि त्या पावसापासून संरक्षण व्हावं तसंच उन्हापासून संरक्षण व्हावं यासाठी एक चांगलं छत या गाडीमध्ये तयार करण्यात येतं. तर अशा पद्धतीची ही गाडी सध्या तयार केली जाते. मनोज जरांगे पाटील हे आरक्षण घेऊन आल्याशिवाय आता आपण थांबायचं नाही याचा निर्धार करून अंतरवालीतून निघणार आहेत. मुंबईच्या दिशेने ते जाणार आहेत आणि लाखोंच्या संख्येने, कोटींच्या संख्येने मराठा बांधव या ठिकाणी एकत्र येतील असं त्यांनी यावेळेस सांगितलेलं आहे. मागच्या वेळेस ज्या पद्धतीनं आपण मुंबईला गेलो होतो त्यापेक्षाही जास्त समाज एकवटणार आहे, कारण आता आपली एकदा फसवणूक झाली आहे, पुन्हा एकदा ती होऊ नये यासाठी सर्व बांधव हे एकत्रित येणार आहे असं मनोज जरांगे पाटील यांनी स्वतः सांगितलेलं आहे. त्यामुळे 29 ऑगस्ट ही आता जास्त लांब राहिलेली नाहीये महिना, आणि या 29 ऑगस्टच्या तयारीची ही सगळी दृश्य या ठिकाणी बघायला मिळतात. मंडळी, याबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया आणि तुमच्या कमेंट्स अवश्य नोंद करा. मागच्या वेळेस ज्या पद्धतीनं मराठा समाजातील बांधव हे मुंबईच्या दिशेने गेले होते तितके यावेळेस जातील का किंवा त्यापेक्षा जास्त जातील? तुमच्या प्रतिक्रिया आणि तुमच्या कमेंट्स या देखील अवश्य नोंद करा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर शेअर जरूर करा. बघत रहा Marathi Express. धन्यवाद.